वरिष्ठांनी पुणे शहरात वाहन चोरीचे गुन्ह्याचे प्रमाण वाढत असल्यामुळे कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, हडपसर पोलीस स्टेशन यांनी तपास पथक अधिकारी आणि अंमलदार यांची मीटिंग घेऊन वाहन चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार तपास पथक अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे आणि अंमलदार सुशील लोणकर, अनिरुद्ध सोनवणे, निखिल पवार, प्रशांत दुधाळ, प्रशांत टोनपे, भगवान हंबर्डे, अमोल दनके, अमित साखरे, चंद्रकांत रेचितवाड यांनी केलेल्या तपासामध्ये आरोपी दिलीप शिवराज मेहत्रे, वय 24 वर्ष, राहणार गल्ली नंबर 11, संकेत विहार, काळेपडळ, हडपसर, पुणे आणि विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेतले. आरोपी दिलीप शिवराज मेहत्रे यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्याने हडपसर पोलीस ठाणे हद्दीतून 2 मोटरसायकल, एक रिक्षा चोरी केल्याचं कबूल केलं. त्याचप्रमाणे एक रिक्षा आणि एक होंडा कंपनीची एक्स ब्लेड मोटरसायकल आणि एक होंडा ॲक्टिवा अशा किंमत रुपये 1,50,000चा जप्त करण्यात आलेल्या आहेत. आरोपीकडून हडपसर पोलीस ठाणे हद्दीतील 3 वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कामगिरी ही अमितेश कुमार पोलीस आयुक्त, मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग आणि आर राजा पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली अश्विनी राख सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग, संतोष पांढरे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हडपसर पोलीस स्टेशन, पंडित रेचितवाड पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, सचिन जाधव, अनिरुद्ध सोनवणे, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोनपे, भगवान हंबर्डे, अतुल पंधरकर, सचिन गोरखे, अमोल दणके, अजित मदने, चंद्रकांत रेचितवाड, अमित साखरे, कुंडलिक केसकर, रामदास जाधव यांच्या पथकाने ही कामगिरी केली.